आ मुष्टी भय त्याच्या भेटी लागी गेला गा. नामदेवरायाचं लिहिणं आहे ते. महाराज कधी प्रमाण घेतात, चौयुगाचा भक्त येतो, कसं कसं लिहिन. देवाला सुदाम्याचा स्वच्छ भाव पाहून द्यालाय का गदळ भाव पाहून? ते वाडा मागायला गेला नव्हता, स्वच्छ भाव होता त्यात, शुद्ध भाव देखोनिया का गदळ भाव देखोनिया. कारण सुदाम्याला माहित होतं सोनं आहे का माती आहे, ती माती माहित होतं नाही का. मग त्याला भेटलं ते माती भेटली का काहीच नाही भेटलं, त्याचा असा समज होता. कोणाम्याचा, ह्या बदाम्याचा का सुदाम्याचा? थोडा बख आहे बदामासारखा आणि आतून भाव गद्दळ आहे. असे किती बदामी पाय पडायला आल्यावर महाराजाला बरं वाटण हार घेऊन. सगळे येडेच आहेत कशा आणि येडेच आहेत सगळे, स्वतःला शहाणं समजितात कशाने येत ते, स्वतःला शहाणं समजित येत ते नाही का. दोन येडे एकमेकाला भेटले, जय हरी जय हरी म्हणले, लय झालं भेटत नाही आपली, म्हणजे योगायोग आलाय परतूरचा सप्ताह आलाय म्हणून झाली भेट आपली. आणि म्हणले तू असं लंगडत काऊन चालला? तो म्हणला ठेस लागली म्हणून. तू कसं काय ठेस लागली? तो म्हणला सूर्याचा मूर्खपणा येऊ. कोणाचा? म्हणजे त्याचा काय मूर्खपणा आहे? अरे तो म्हणला तुला बी अक्कल नाही का? पण तो दिवसा उजेड असून उगतोय आणि रातचा अंधार असून उगत नाही. कोण? सूर्य. यात का उगायला पाहिजे? रातचं उगायला पाहिजे. म्हणजे दिवसा दिवसाचा उजेड आणि रातचा सूर्याचा उजेड, अडथळात नाही कोणा ठेसा लागते का अशा. त्याचा मूर्खपणा आहे. तो म्हणला नाही त्याचा नाही मूर्खपणा, तो गैरसमज आहे तो. म्हणजे कसं का? तो तो म्हणला तुला कोण सांगितलं सूर्य रातचं उगत नाही म्हणून? तुला कोण सांगितलं सूर्य रातचं उगत नाही का? तो म्हणला मग दिसत कसं काय नाही? अरे तुला इतका येडा कसा आहे, इतक्या जवळचा दगड तुला दिसला नाही तर इतक्या लांबचा सूर्य रातचं कसं दिसत तुला?
तुला जर जवळचा दगड दिसला नाही, सूर्य काय जवळ आहे का काय यार, किती येऊन लांब आहे त्यो, नाही का? हे कोणाचं बोललं खरंय, ते बदामी यायचं बोललंय. म्हणून बदाम्याला देव देतो का? वडावडी करावं लागते बदाम्याला का प्रेमानं भेटते?
सुदाम्याला सुदाम्याला भेटतंय,
सुदाम्याला वडावडी करायची गरज नाही.
गरज नाही.
आणि जे मिळाले ते मिळालंही असं वाटत नाही त्याला, ते मीच आहे असं वाटतं. असा दर्जेदार निश्चय व्हावा त्याचा प्रपंच जिरला म्हणून सांगा. म्हणून जीव बेजार आहेत त्यांच्या प्रपंचामुळं. आणि त्या प्रपंचाचं कारण शोधायला जावं तर शरीरच आहे. त्या प्रपंचाचं कारण काय आहे? शेंडा कुठे आहे? इथं आहे शेंडा. त्या प्रपंचाचं कारण इथं आहे. लक्षात आलं का? तुकोबाराय म्हणतात शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भंडार, इतकंच नाही तर शरीर दुर्गंधीची धार, नाही या पवित्र शरीरायसे. आणि त्या शरीराला जो मी समजतो आपल्याला शेंडवून खाली यायचंय, कारण आपण पाखरं आहेत बरं, मुंग्या नाहीत आपण. महाराज सांगत असतात, लक्षात ठेवा, कुणीतरी ऐकलं असेल कॅसेटमध्ये, परमार्थामध्ये खालून वर जात असतात का वरून खाली येत असतील. ऐकलं का महाराजांच्या कॅसेटमध्ये कोणी? खालून वर जा का वरून खाली यावा. अरे शेतात गेल्यात बाया कापूस येचायला, कापूस जमा केलाय, गठोळ बांधलंय, पहिली गाठ मारली, दुसरी गाठ मारली आणि तिसरी बी गाठ मारली, गठोडं सुटतंय म्हणून. आता ते घरी आल्यावर गठोडं सोडायचं असलं तर आधी बोडाची सोडावं का वरची? कोणती सोडावं लागेल? कापूस हातात घ्यायचा, घरात साठायचं, मग वरून खाली यावं लागेल का खालून वर जावं लागेल? काय करावं लागेल हे का? म्हणून याचा उपक्रम उपसंहार पाहून लक्षात घ्या, असा हा सिद्धांत लक्षात घ्यायचा आहे. वरून खाली यायचंय आपल्याला, मग शेंडा आहे त्याचा, आणि त्या शेंड्याकडून हे दुःख भोगायलंय, लक्षात घ्या. म्हणून शरीर
दुःखाची पण
सुखाचे घोषविले नाही अगोदर दुःखाचं कोठार समजा, रोगाचं भांडार समजा. मी एका दुःखाचं कोठार येते, दुःखाचं कोठार दुर्गंधीची थार नाही अपवित्र शरीर आईसे. आणि असं ते शरीर कशामुळे भेटलं असन? आपोआप भेटलं का? काय केलं तुम्ही शरीर भेटण्याकरता? तुमच्यात घुसळातून निघत ते दररोज पाप आणि पुण्य. कशामुळे भेटलं असेल शरीर? पाप पुण्यामुळे भेटले. आणि त्या पाप पुण्याचं काय पुढे?
धर्म अधर्म
धर्म अधर्म, नाही का? धर्म अधर्म पुढे त्या. आणि त्या धर्म अधर्माचं काय पुढे?
अनुकूल प्रतिकूल
अनुकूल प्रतिकूल ज्ञान सगळ्यांना माहीत आहे. आणि त्या अनुकूल प्रतिकूल ज्ञानाचं काय कारण आहे?
भेदज्ञान
अज्ञान नाही, भेद ज्ञान. धडक अज्ञान ना काय सोडून लो लोन कोणी होईल पुन्हा.
लोन कोंडी झाल्यावर अवघड जातं बरं, मग माझा चोरावाला येतो. आता पाट्याच नाही राहिल्या, घरच्या घरी पाट्या झाल्या. आता पोरग झालंय चोरकरी, बाप गेलाय मांग पाठीवर, माई लोणाची मेळ लागू दे ना कोणी, आडवेच होऊ दे ना, नाही का?
होईना.
अशी कंडिशन झाली नाही का? म्हणून अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण भेदज्ञान आहे आणि भेदज्ञानाला कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान.
आज्ञा.
मग काय कारण आहे सगळ्या ह्या विस्ताराला? आत्मस्वरूपाचं अज्ञान. आणि त्या आत्म्याज्ञानाच्या उघडा तो काहीची काही समजून बसला. ईशसृष्टीत त्यानं घोटाळा करून बसला तो. ईशसृष्टीतले पदार्थ उत्पन्न होऊ द्या, मरू द्या, जुन्या कॅसेट आहेत महाराजांच्या, त्याच्यानं माणसाला धक्का लागत नाही. ईशसृष्टीतल्या पदार्थामुळं दृष्टांत आले पंचीकरणामध्ये काय काय. मुलगा दूर देशांतर गेलेला आहे आणि मुलगा चांगला असताना निरोप आला मुलगा वारला म्हणून. मग ईशसृष्टीतला मुलगा जिवंत आहे आणि कल्पिलेला मुलगा मेलाय. आता कल्पिलेला मुलगा दुःख द्यायलाय का ईशसृष्टीतला दुःख झाले? दुसऱ्या विरोधात आहे पुन्हा. तिकडं मुलगा खरं वारलाय आणि कल्पनेतला निरोप घरी आला, तुमचा मुलगा छान आहे, मस्त चाललं त्याचं, कमवलंय त्यानं, असं घरी समजलं. आणि तिकडं तर तो आता ईश्वर सृष्टीतला मुलगा मेलाय आणि कल्पनेतला जिवंत आहे, तरी हा खुश आहे.
मेलेला आहे. हो.
मेलेला असून का जिवंत असून? मेलेला असून हा खुश आहे. आणि कल्पनेतला मेला की हा रडायला लागतो. आणि कोणाला मुलगा आहे, कोणाला सून आहे, कोणाला मुलगी आहे, कोणाला बाप आहे, लक्षात घ्या. अरे इतकी दर्जेदार अक्कल मिळाली पण वापरीतच नाही ह्या जागेवर. कुठंचे कुठं वापरायला लागला, जिथं वापरायची गरज नाही. डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस प्रपंचावर जागा आहे तो आदृष्टावर आहे.
परपंच.
कमाल आहे. प्रपंच कशावर आहे?
आदर्श.
किती जणांना माहित असं नाही? अदृष्टावर आहे. अदृष्टावरल्या पदार्थाकरता वेळ काढूच नाही, मुळीच नाही. परवाला महाराजांनी मला बोलवलं होतं. मी सांगितलं उपाध्यात माझ्या मागे मी नाही येऊ शकत महाराज. जितक्यात आमच्या बाईनं मी सांगितलं महाराज त्याच्या मागे काम असतील नाही का. मग आल्यावर मला म्हणले अरे शहाणं कोणाला म्हणावं, प्रपंच असणारे सगळे जग करायले प्रपंच, पण कोणी सुखी झालं नाही. संतांचा आवाज आल्याबरोबर धावत यावा, त्याला सोडून द्यावा, त्याला म्हणतात शहाणं. तुला ऐकायचं असलं ऐक, नाही तर नको ऐकू, नाही का. लक्षात घ्या, प्रत्येक शब्द महाराजांचा जो बाण आहे का दिलेला, तो महाराज तो बाण खरतड ठिकाणी वापरायचा करतात. त्यांना माहिती आहे पुढे याला अडचण येणारच आहे. लक्षात घ्या. म्हणून लक्षात घ्या. म्हणून काय आहे आपल्याला नाही का, लेकरा बाळावाले का वाज येत आपण कसे तर काय सांगतात नाथ महाराज. म्हणून महाराज सकाळी सगळेच वासुदेव घ्यायचे सांगतात, सगळेच आंधळे पांगळे घ्यायचे सांगतात, कारण त्याच्यात चांदा सौंदीत लय मोठा माल दडलेला आहे.
त्याच्यामध्ये हा लक्षात घ्या, नाथ महाराज सांगतात कर्म त्या कर्माच्या. रोज म्हणतो आपण लागती चालता ठेसा, काही साधी गोष्ट आहे का? संपत्ती उपत्तीचा मानियला भरोसा. चार बैलावाल्यांनी का बैलांनी? क्या बात आहे. चार बैलांनी खरं समजिले ते का बैलावाल्यांनी? बैलावाले काय म्हणतात? लागती चालता गा गुण दोषाच्या ठेसा, संपत्ती उपत्तीचा मानियला भरोसा. कन्यापुत्र आप्तजन सहज सहज चकवाय तुला, शहाणा आहेस तू, क्लास वन अधिकारी झाला असशील. खोट्यातला का खऱ्यातला? खोट्यात. कन्यापुत्र आप्तजन हा तो सहज ओळसा, या भ्रमडोही बुडालो, धावा सद्गुरु राया परिशा. मग सद्गुरु आले, धर्मजागो गुरु महिमा, देही दावी येला देव, निवारो निभवर जाळे, अवघा निरशिला भेव. आणि काय केलं त्या सद्गुरूंनी? महाराज लिहितात, येवोनी सद्गुरुनाथे माता येवोनी सद्गुरुनाथे माता येवोनी येवोनी सद्गुरुनाथे माता ठेवी येला करू. आ अज्ञानाची मीर गेले, शुद्ध मार्ग साचारू. गरजत फिरला अज्ञान अंधकारू. माझा सद्गुरु उदारू. धर्मता तो गुरु महिमा.
पहा काय म्हणतात, सद्गुरूनं माथ्यावर हात ठेवलाय. येऊन सद्गुरुनाथे माथा ठेवियेला करू. काय झाला परिणाम? अज्ञान तिमिर गेले, शुद्ध मार्ग साचारू. मग गरजत चालियेलो फिटला ज्ञानांधा करू. एका जनार्दनी माझा सद्गुरु कृपण आहे का? उदार, म्हणूनच जमलं हे. जर कृपण असतं तर कसं केलं असतं? पाय धू धू बेजार व्हावं लागलं असतं. पाय धुवायच्या आधी सांगायले महाराज का मग आधीच जे जे पाय धुतात त्यालाच का जे पाहत नाहीत त्याला बी सगळ्याला सांगतात महाराज, लक्षात घ्या. म्हणून काय उदारपण आहे त्यांच्या ठिकाणी. त्यांनी काय दाखवले? धर्म जाग गुरु महिमा देही दावेला देव. आणि निवारोणी एवढंच नाही दाखवलं, निवारोणी भवर जाळे अवघा निरशिला भेव. असा संतांचा महिमा. ते काय करतात महाराज? प्रपंच असलेला समोर आपल्या जो जो कल्पिलेला आहे तो हळू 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 कमी करतात, नाही का? आणि हळूहळू कमी झाला प्रपंच की काय होत असतं? माणूस परमात्म्याच्या जवळ जवळ जात असतो. प्रपंच वाढत वाढत गेल्यावर संतापासून माणूस दूर दूर जात असतो. भगवान सांगतात अर्जुनाला एके ठिकाणी, काय भानगडे लक्षात घ्या. ज्ञानोबाराय म्हणतात अर्जुना लक्ष दे बाबा, वेळ काढस नाही का. अथवा हे चित्त मन बुद्धी सहित माझे ठाई अचुंबित न शकशी देऊ. अर्जुना तू तुझं केवळ चित्त दे, पण जरी बी देत नसते ह्या अवस्था देणंच होत नसलं, कारण ताण येतो या माग, रात्रंदिवस ताण येतो या माग. इतक्या ताणातून तुला तुला माझ्याकडे जर नसलं येता येत, नुसतं अथवा हे चित्त बाकी राहू दे, अथवा हे चित्त मन बुद्धी सहित माझ्या ठाई अचुंबित न शकशी देऊ. इतकं बी देऊ शकत नसशील तू, तरी गाई शेकरी यया आठा प्रहारा माझारी मोटके निमिष भरी देत जाई.
यया मोटके
काय बोल नाही देवा. अर्जुना तुला होत नाही ना निमिष, एक निमिष शांत मांडी घालून बैस नाही का, आणि चांगला प्रपंच हो आईस पैस असं नको ध्यानात घेऊ. चांगला मांडी घालून बैस आणि त्या मिनिषामधल्या काळात तुला कसं वाटतं हे पाय. एका मिनिषातच तितका तुकडा तू बाजूला कर आणि मग घडी घडी बस आल्या सुरुवात झाल्यावर ते सगळे मिनिस मिनिस एका जागेवर कर. काय म्हणतात ते सगळे मिनिस काय कर, एका जाग्यावर कर, नाही का. मग काय होईल एका जाग्यावर केल्यावर? ते सगळे मिनिस एका झाल्या जाग्यावर तुला चांगला अनुभव येईल आणि चांगला अनुभव झाल्यावर त्याचा परिणाम काय होईल? लगेच देव सांगतात, जैसा शरत काल रिघे सरिता ओहटू लागे तैसे चित्त निघेल तुझे प्रपंचोनी.
ताऊ चित्त काढून
महाराज शरदकाल सुरू झाल्यावर काय होत असतं, नद्या आखाडायला लागतात, कमी कमी व्हायला लागतात. तसं तुपलं चित्त प्रपंचातून निघायला सुरुवात होईल शरदकाल.
भोगातून भोगातून निघता
हा हो, मग पुढं काय म्हणतात देव, बस एकदा ते कमी कमी झालं इकडची तुला गोडी लागली की तैसे भोगातून निघता चित्त मजची माझी रिगता हळूहळू पण सुता मीच होईल.
आतून निघता मज माझी रिगत सुता मीच होईल.
अरे वा, हळूहळू काय होईल, अरे मीच होऊन जाईल, मीच होऊन जाईल का मीच होतो ध्यानात येईल.
मीच होतो.
हे होतो का मी? नाही, माझ्या कल्पनेचा विस्तार आहे. मग तो विस्तार कमी व्हावा ईश्वराकडे मागणं आहे, आणि तो विस्तार देव कमी करू शकतो कंबर बांधून. तुमचे पोरास्वरातला गर्दा न मिळालेली नवरी मिळून देत नाही, ते आदर्श आहे तुमचं. आणि ठरलेले आहेत नवरे, त्या लोकांचं समाधान करायचं चासलं म्हणी जातात. अहो ते काय बिगर जोड्या चालय का?
हो हो हो.
ते त्याचं म्हातारं शांत होतंय, बाई शांत होत. एका गावात एका पोराचं जमच ना, दर्जेदार छत्रपती शिवाजी महाराज सारखा मुलगा दिसायला, दहा एकर रान घरी पाण्याचं ऊस, आणि कोणी बी आले पोराला नाव विचारलं की गार व्हायचं मागं जायचं, कारण पोरग होतं तोत्र, त्याला बोलताच येत नव्हतं, तोत्र होतं. आणि आता मुकाटे बस म्हणा पोराला तर विचारित होतं तुमचं नाव काय आहे, विचारात लागत होतं.
विचाराव
त्यांनी सांगितलं की लोक म्हणायचे दर्जेदार मुलगा, पण पोरगी काय म्हणेन आपल्याला, म्हणून ते मागं जायचे. हे म्हातारं कदरलं. एक दिवशी म्हातारं पोर गेले, पोराला घेऊन बाजारात गेलं. त्याचे जुने मित्र आणि सोयरे बी मित्र बी होते, भेटले, राम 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 राम. नाही का पोराकडे पाहिल्याबरोबर म्हणलं मला काय पोरग आहे? ते म्हणला करता का लग्न यंदा पोराचं? ते म्हणला योग आले तर करू, काय आता आपलं काय कमी आहे नाही का? त्यामुळे पोरगं लई रुबाब दिसल्यावर ते बाजाराचं गावचंच म्हातारं होतं. ते म्हणलं मग चला घरी चहा घ्यायला. असंच असंच. आणि आता सोयी झाल्या, लगेच फोन काढला, सांगितलं हॅलो, घरी आली पाहुणे आपल्या, नवरदेव छान आहे, नवरदेव मुलगा बरोबर आहे, बैठकीमध्ये सगळं व्यवस्थित करा, पाणी बाहेर मांडा आणि अर्जंट चहाचं करा, आणि पोरीला सांग अजिबात बोलायचं नाही, चुप झाली पाहिजे, कारण पोरगी तो त्याच्यापेक्षा जास्त होती. सांगितलं तिला बोलू, फोनवर सांगितलं बाजूला जाऊन तिला सांग बोलून, तिचं बोलण्यामुळे पांगत होत. माझा ते घरी गेले महाराज, पोरीने काय धावतच आली, बघितला नवरदेव एकदम जोडामध्ये जोडाच होता. मला पाणी दिलं सगळ्याला, हातपाय धुतले, टावेल दिला, टावेल पाणी पुसलं, पलंगावर बसले. आणि बसल्यावर पोरीनं कडक कडक चहा आणला दर्जेदार करून, आणि आणल्याबरोबर पोराच्या हातात चहा दिला बशी, बापाच्या हातात दिला, वडिलाच्या हातात दिला. पोरगी निस्ती उभा राहिली अशी पाहत त्यांच्याकडं. ते पोराचं बाप म्हणाले वा रे वा पोरगी ईश्वरा, हे जमलं तर लय चांगलं आहे, जमलं तर एक का.
काय जोडा बसला.
ते देवाला प्रार्थना करू लागलं गरज नसताना.
प्रार्थना करायची गरज आहे का? नशिबाना करू लागलं महाराज. त्या पोरानं बापाच्या आधी एक फुरका हाणला, त्या हातात असा तोंड पळलं त्याचं. तर ते बोलू नको म्हणलं तरी ते म्हणलं दादा चहा दलम दलम. त्याचं म्हणल्याबरोबर ती पोरगी म्हणते हा फुटून फुटून प्या. बायला सांगितल्याबरोबर दादा चाळी झाली, बापाला जमलं नाही महाराज.
सॉरी फुकेट
आता ह्यो बी ना करू शकत नाही, ही बी ना करू शकत नाही. आता झाली झाली ईश्वराच्या सत्तेवर सोडल्यावर असा वेळ बसत असतो. नाही तर पोरग याचं किती बी हुशार असू द्या, शाळात एक पोरग असं हुशार होतं. मग हे गुरुजीने विचारलं, पोरांनो पंधरा फळाचे नाव कोण सांगतं? ते लय हुशार होतं पोरग, त्याचं पोरग भरायला म्हणलं मी सांग पंधरा फळातून नाव. ते म्हणलं एक सफरचंद आणि एक सफरचंद एक पपई, दोन एक डाळिंब, तीन आणि म्हणलं एक डझन केळ.
झाले पण
काय करा गुरुजी, धन्यता द्यावा का आणून घ्यावा का नाही का? आणि असे याचे लग्न होत असतात का? मग हे राहिलेले आजेचे सगळे ते जर संतांच्या कक्षेत आले तर बिगर लग्नाचे सुखी होते, नाही तर ते मायबापाला बी बिघडते. नुसतं पाहत बसते आज झाडीत राहते,
डाटा उडाला.
पाहू पाहू डाटा उडायलाय नाही का? हा एका गावाला गेलो महाराज कीर्तनाला, आई सुद्धा पागल झाली हो. देशमुखाच्या घराण्यातला मुलगा आहे, सात एकर जमिनी, आणि पाच वर्षापूर्वी मुली येत होत्या बघायला, तर त्यांनी डावलल्या मुली पसंत नाही म्हणून म्हणून. आता मुलगा क्रॅक झालाय, शिकलेला मुलगा आहे, अडचण निर्माण झाली. आणि ती आई आईच्या डोक्यात फॅट बसल्यासारखं झालं. मला बरंच घरी नेलं, कीर्तन झाल्यावर म्हणले चहा घेऊ महाराज. दुसऱ्या मुलीला बोलून आणून दूध करायला लावलं. आणि सांगितलं महाराज तुम्ही तरी दोन शब्द सांगाय, तुम्ही आता कीर्तनात म्हणले का, याच्या डोक्यातलं कोणीच काढीन जाईच नाही डोक्यातलं, आणि जायसारखं आहे का ते? काही नाही. काय पूर्वीचा ठेवा म्हणाव पाप पुण्याचा का कर्माचा म्हणाव का आता आताचा म्हणाव, काय म्हणता येईल? जर म्हणायचं झालं तर केले कर्म झाले हेच म्हणावं लागेल. तेची भोगाले उपजले मेले ऐसे किती. म्हणून हा प्रपंचाचा वग फार अवघड आहे बाबा, आणि तो पार करायचा असला तर संतांच्या संगतीमध्ये संत या तुम्हाला संत शिकवतात अभंगाच्या पहिल्या कडव्यामध्ये.
परपंच वसारो प्रपंच
म्हणून तुकोबाराय म्हणतात, बाबा देवा प्रपंच वसरो असं तुम्ही म्हणा, देवाला तो ऐकून घेतो. आणि प्रपंच ओसरला की जीव स्वच्छ असणाऱ्या जिंदगीनं जीवन जगतो. म्हणून देवाला प्रार्थना केली, देव ऐकून घेतो नाही बरोबर, त्याच्या मस्तकावर हात ठेवायला तू संतांना दे. नाही का? काय देव व्यवस्थित मागितल्यावर देव त्याच्या मस्तकावर हात ठेवणाऱ्याची भेट करून देतो. कोणाची? संताची. जर नाही भेटले संत मग ते येत असतं. आपणच देव नाहीच भेटल्यावर संत ते येत असतं. मग आता तेच आलेत का कोण आहे नाही का? म्हणून काय माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणच देव होय गुरु, पण कधी पडिये देह भाव, सोडिये देव भाव का पडिये देह भाव, बघ पूर्वी वासना आणि अंती ते आपणा पास न्यावे. असं हे वैभव आपल्या ठिकाणी निर्माण होतंय. संतांच्या आश्रीमध्ये या, आणि जे संतांच्या आश्रित आले आणि त्या संतांच्या आश्रित आल्याने योग्य मागितलं की ते कमी करायची गरज नाही, याच्याच मतीने यानं लांबवले आलंय. कोणा कल्पनेपासून बस त्याने पडे गोवा नेने हरी, त्याच्यानं घोटाळा झाला, हरी असून हरी नाही का घरी नाही.
काय भानगड झाली, आज तर जन्म आहे हरीचा नाही, पण पण ह्यो घरी पाहिजे ना जन्माला, नाही का?
हो, यो घरी पाहिजे.
म्हणून काय भानगड आहे नाही का? म्हणून प्रपंच वसरो चित्त तुझे पायी मुरो. आणि पुढं म्हणतात ऐसे करी का पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. देवा असं करा मग मला शुद्ध रंगात रंगता येईल. कोणत्या रंगात? आणि आत्ता आपण कोणत्या बी रंगात असलो वर्णाश्रमाच्या गढूळ रंगात आहेत का निर्मळ गढूळ? अरे गढूळ पाणी असलं पुढं तर थोबाड दिसत नाही. पाणी असायला कसं लागतं? खाली काळं पाणी लागतं, नितळ पाणी लागतं, बुडा सगळं दिसतं. तसं नितळ अंतकरण झाल्यावर बुडा सगळं दिसतं नाही का? लक्षात घ्या, पृथ्वीसारखं अंतकरण घट्ट झाले आणि प पृथ्वीसारखं अंतकरण झालं असल्यामुळं, घट्ट झाल्यामुळं आता सरांनी एक दृष्टांत घेतला होता भोजन सरांनी की चेंडू हाणल्याबरोबर उडवतो, पण कुठून? जमिनीवर जितका जोरात हाणतात तितका चेंडू उडवतो, पण तेच चेंडू पाण्यावर हाण उडत नाही, चेंडू बुडत नाही का? उडत बी नाही, बुडत बी नाही आणि उडत बी नाही. आणि तेच पाण्यावर चेंडू कार्यक्रम दाखवतो आणि तेच पाणी तुपला बी कार्यक्रम लावतो. गढूळ असलं तर तोंड दिसू देत नाही आणि निर्मळ असलं तर सगळं दाखिली अशी राहत. पण निर्मळ असणारा दर्जेदार अंतकरण करा आणि संत सांगतात त्याप्रमाणे अनुकरण करा, मग चांगल्या दर्जाचं जीवन जगता येईल. म्हणून शुद्ध रंग वावे रंग अशी वासना पाहिजे. आणि शुद्ध रंग वावे रंग, अरे तुझ्यासारखं शुद्ध कोण आहे? तू शुद्धीवर नाही का? तुला शुद्ध करायचंय? शुद्धीवर नाही, शुद्ध करायची. शरीर सवळ्यातलं सुद्धा ववळय, येडपटेस का का इकडं होईन तिकडं होईन, माझ्यात घाण बांधलीस तो. शरीर सवळ्यातलं सुद्धा ववळ्या आणि आत्म ववळ्यातला शुद्ध आहे. कशातला? ववळ्यात नाही का? असं लक्षात यावं. शुद्ध काळाले स्फटिक जायचे.
स्फटिकच आहे.
महाराज नेहमी प्रमाण घेतात, महामळे मन होते जे गांडले शुद्ध चकाळले स्फटिक जैसे.
होतीचे गाणे.
का तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन विठ्ठल निदान सापडले. आणि ते कोणत्या साधनानं? जिभे गोड तीन अक्षरांचा रस अमृत जयास फिके पुढे. असं वैभव उपलब्ध आहे महाराज. काय भाग्यवान आहेत आपण. म्हणून शुद्ध रंगात रंगता येतं नाही का? आणि शुद्ध रंगात रंगता येतं, पण शुद्ध रंगाची वासना ठेवा आणि ईश्वराला सांगा अभंगाच्या तिसऱ्या कडव्यामध्ये
पुरेपूर.
प्रपंच सर्व
पुरेपूर.
झालं.
पुरे पुरे आता पुरे पुरे आता.